तिकडून बडबड बडबड ह्या का पसारा.
अरे ते टोप उचलून ठेव तिथं.
कशाला उचलायचंय पण राहू दे ना.
अरे ते झाडके वरच मी.
भरलंय थांब, भरलंय झाड तिथं झाड राहू दे, त्याच्यावर झाकणं परत सायलीवरची.
ती नाही झाडणार मी.
हा कपडा टाक एखादा काहीतरी टावेल फिवेल.
सायली खालची लादी काढली.
लय पसारा झालाय आमच्या घरात. हे बघा आता आमची साफसफाई चालली गणपतीची.
अगं
हे बघा
तांदळाचा का?
हिला तुला काय माहिती, हिला
सगळं पसाराच पसारा आहे चौकड आले.
मम्मी
हे बघ
थांब, अगं लादी काळी झाली ते बघ.
सगळा घरात पसारा आता साफसफाई.
तुला तर लय चोर आहे माहिती आहे, लय त्या सासूची कडवडती बिना कामाची.
ए अगं काय ग, काय नखरा लावलाय तुम्ही सगळ्यांनी? काय लावलंय ग, काय लावलंय ग ह्यांनी सगळ्यांनी? आ एवढे काम करायला लागलेत म्हणा आम्ही दोघी इकडं एवढा व्हिडिओ शूट करायला
जू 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 जू. झालं?
आहा.
ए, सायली.
सगळं काम करायचे ना म्हणा आम्हाला, भांडण करू नका म्हणा. हा चुपचाप चुपचाप सगळे काम करा म्हणा.
मम्मी, ए मम्मी, एक फटका दे जरा डोक्याला लावायला.
हा डोक्यात लावाय फडक तिकडचं घे ना बा, मधीच असतील सगळं, इकडं काय नाही बाहेर.
मी आता सायली काय आहे का बघ. सायली
डोक्याला फडकी बांधा, काम करा, बनवा मजदूर. आहा माझा वाघ. हा
डॉन म्हणत्या डॉन.
हे बघा पसारा. आहा
आम्ही स्वभावाने मूडमध्ये रूडवाले, आम्ही मूडमध्ये गुडमध्ये.
गोलू इकडे बघ ना बाई, इकडे बघ ना, आपला राडा बघ ना किती झालाय घरात. चला इकडं, चला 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 पटापट आवरू. तू खिडकीत कशाला गेली आणू? आ खिडकीत कशाला गेली? काय झालं का ग?
आणि मला झाडू दे ना.
कोणचा देऊ मोठा?
नको देऊ, नको देऊ आई. काय
काय करणार आहे ती? थांब मला बघू दे की, थांब ग बाई, झाडू देते मी त्यांना. हे बघा इकडं इकडं बी एवढाच पसारा आहे, काही खरं नाही, कामच काम आहे नुसतं.
अरे डोकं ना धुवायचंय मला.
जरा मॅडम झाडू वरी चढल्यात माळे साफ करे. अरे आम्हाला तिकडे येऊ द्या ना उलसक, पडताल सगळी खाली बदाबद बदाबद.
जा जा लवकर.
अरे इथं शेंगदाणे खायला आमच्या पलूला. हिला हिथं हे बघ शेंगदाणे आले बापले. तू काय खाणार सांग? काय खाणार? काय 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 खाणार तू?
सायली त्या टोपावर ठेव.
तू खाली बस ना तिकडे खेळ ना बाय. हा तू तिकडे खेळ ना खाली. मम्मी साफसफाई करते ना थोडी. एक माणूस ह्या पिल्ल्याला घ्यायला पाहिजे सगळं. हा साफसफाई कशी करायची आपण सांग. जे बाप्पाला, जे जे बाप्पा कुठे दाखव मला. जे जे बाप्पा दाखव. जय जय बाप्पा कुठे?
आई व्हिडिओ टाकायला लागली आहे रे.
जय बाप्पा हे बघ इकडे, हे बघ इकडे जय बाप्पा, हे बघ जय जय बाप्पा. त्या का बरोबर बघते तिकडं. जय जय बाप्पा म्हणलं की तिकडं बघते देवाकडं, कळायला लागलंय सगळं. कुठे जय जय बाप्पा? कुठे जय जय बाप्पा? कुठे जय जय बाप्पा? कुठे? तू कर जय बाप्पा, तू कर, तू कर, तू कर.
नाही तर आमच्या लक्ष्मीच्या ह्या बघा, ह्या बांधून ठेवल्यात, ह्याला धुवायचंय. पाय वळवळ करू नको लय, शांत बस जरा. चांगलं झाडासारखं आहे का ग वरी? का पुस त्या पुसावं लागत्या त्या स्टाईल सगळ्या.
बापरे, वरती किती बघ ना बाबा, हे बघ किती घाण पडलो.
आता मग हे बघा, आता वर्षाला सहा महिन्याला केल्यावर घाण निघणारच ना. ते काय रोज रोज करतो का आपण वरचं? नाही, आपण ते रोज वरचं आपण रोज करतो का? एक बेडरूम काल दिवस गेलाय तेव्हा तिकडे लावून टाकलाय दरवाजा त्याचा, त्याला साफ करायला सगळं. आणि हे आता ही अजून एक पोरगी आम्हाला सांभाळायला आहे. हे बघा, आता ही दिवसभर आमच्यात मध्ये मध्ये करणार आहे ना अनु, आहे ना? हा, तर आता ह्या पोरीला मी खाली ठेवते जरा आणि मी बी करू लागते त्यांना काहीतरी उचल.
हे बघ इथं.
अरे इकडे काय चाललंय बघा, पेस का ए खिडक्या साफ करणार आहे बायाने.
हे बघ. थांबा एक मिनिट. हे सायली, हे बघ. अरे इकडे बघ ना बाहेरून बोट. आणि वरचं पण घास बाहेरून.
हा दाखवा दाखवा, नीट साफ करा नीट.
सायली, वरचं पण घास.
तेव्हा का ती बाहेरच्या खिडकीत गेली तिकडं घासायला.
हे बघ, हे बघ.
घासलेलं पिया मी ते परत ह्याच्यावरची धूळ गेली ते तो काच दे. मला भिजवू नको ना.
सॉरी सॉरी. तुझा काचा कुठे गेला?
तो खाली आधीच ते हाल
पाणी दे ना तिला बकेट भरून बाहेरून तिकडं
अरे दिल तर मी तिला टोप भरून.
भरून दे परत.
देते पाणी, दे तिला पाणी दे, म्हणजे धुवून काढेल चांगलं कसा कसा एकदाच. वा वा वा, ह्याला म्हणतात काम करणाऱ्या पुरी. वा चकाचक
ते वरचं पण घास सायली. हा ते.
गेल्या सर सर. सायली बारीक माणूस आहे.
अरे हे बघ.
पिलू रडायला लागले, झोपीला आले. आणून ती चटी टाक इकडे पाय पुसायला, ती टाक इकडं,
बापरे, कसलं घाण आहे.
टाक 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 टाक.
अरे नाही पडलं.
तू देवासारखी बस बर का आणू, वळवळ करू नको. हा तिकडं झोपायला लागले ग लेकरू माझं इतक्या राडा.
हॅलो,
का ग लेकराला का वाहिलीस?
ए हॅलो, हॅलो.
काय म्हणती? झोपत आहे झोपत आहे. तुला पांघराय देऊ बाय.
काय म्हणली मम्मी?
जुन्या आठवणी असतात ग, तसं करू नये माणसाने.
हो.
गरिबीतून ते डबे आलेले आहेत वरी पाच.
प्लास्टिकचे डबे असतात.
अगं हो प्लास्टिकचे असते सगळं खरं आहे, पण ते
प्लास्टिक काय
काय नाही प्लास्टिकने काय मरत नाही. आता पुस्तक माणसं मिली नाहीत.
स्टीलचे तुमच्याकडे आहेत ना?
लयच वरचं नवं युग आलंय तर प्लास्टिक प्लास्टिक करायला लागलात सगळी. डाकणं चांगली घासा त्याची, चकाचक निघली पाहिजेत असे. घर असं असं उगाच चमकलं पाहिजे सगळं.
डोळा कशी मारते?
<laughs> कशा भांडी घासायल्यात बघा ननंद भाऊजाया.
हा का अशा नंतर भाऊसाहेब
आहेत ना का नाहीत? लय जागेवर आहेत, काही जागेवर नाहीत, काही लय जागेवर आहेत.
तुझ्या आहे का? तुझ्या आहे डायरेक्ट व्हिडिओ मध्ये इन्सर्ट.
मग इंचट आहे वय ती.
ते बांगड्या घासाय दिल्या, ते बांगड्या कंगवा
ते आणून टाकल्यात अगं त्याच्यात, मी नाही टाकलेल्या.
पिना.
तर तिकडे कसं काय आल्या बांगड्या?
अगं ते साफसफाई केली ना वरच्या त्या पिशव्यामधलं काढलं, टाक तिथं कडला एक.
काय नाव आहे का? नंबर आहे. अरे यार, हिच्याकडे सायलीकडे द्या ऑफिस मधला.
हा जरा बोला.
हो तुम्ही सायली.
चला आता आलंयच, उरकतच आलंय म्हणायचं सगळं. एवढं राहिलंय घासायचं इकडं.
हॅलो.
का गं आली?
आले.
हा बोला.
का आली?
आले.
त्याला लईच काम आहे तर तिकडं. हवा बी सुटली, भरा भरा पाऊस. आता ऊन आलंय जरा, मागा लई पाऊस आलता. तर हे इकडचं आवरून घेते मी,
हॅलो.
इकडचा राडा सगळा दारातला. कसं वाटतंय पहिल्यांदा पंखा पुसायला जाऊन?
मी पुसले या आधी. इथं नको.
हाताला येतेत का? तुझी हाईट बघ, तो टेबल बघ किती उंच आहे. हा हाईट बघ ना तुझी किती आहे,
उंचच टेबल घ्यायचा असतो.
किती हाईट आहे तुझी ग बाय.
ए सायली, हे बघ
हा.
दाखव
आता.
दाखव ना.
आई,
हम्म
सायली इकडे बघ.
दुसरा कपडा द्या.
ते बघ ती कशी सांगते हळूहळू. काय दाखवायला हे काय काय यांचं गुपित चाललंय बरं मग?
तू काय वेडी वेडी आहेस का?
तुला वाटतंय का मी वेडी आहे?
वेडी कुठली
मला दुसरा कपडा द्या ना आई.
वेडी नाही तर ठेव जरा तो फोन, जरा ठेव.
आई, दुसरा कपडा देता का मला प्लीज?
सायली जरा वेडी आहे का गं?
अरे कोणचे कपडे पाहिजेत तुला? दुसरा दुसरा ह्यो ह्यो धर ह्यो.
द्या तो. हम्म, द्या.
मला काय
सायली ही जरा वेडी आहे का?
हम्म
जरा कॅमेरा बंद कर जरा, तुला सांगते मी.
नको सांगू मला. थांब आता तिचा व्हिडिओ करू दे. मग <clears throat> एवढे काम करायला सुनबाई ती दिसाय पाहिजे ना. तिकडचं झाडलं का पिया सगळं? पिया ही कोपरा आहे ना, ही फुगलेला कलर ह्यो काढून टाकायचा, ह्यो देवाखालच्या फळीचा
मी तिथे ते मागवणार आहे मग.
न. हा ते मागवा नंतर काय मागवायचंय, पण आता ते सध्या पुसून टाका. चला तर मी आता व्हिडिओ थोडा बंद करीत आहे, कारण मला पण बाहेर जायचंय जरा थोडं सामान आणायला. तर चला.
काय दाखवते तुझे?
हां हे जरा पसारा दाखवते ना.
काय दाखवते असं?
आता झालंय काम आमचं, एवढा हॉलच राहिलाय साफ करायचा आता. हे बघा.
ते तर काय मम्मी पण करू शकते आता.
मी बी करू शकते, त्याचं काही टेन्शन नाही. हे झालंय धुवून झालंय सगळं वरचं ते सगळं शोचं सामान. किचन तुम्हाला दाखवते किती स्वच्छ झालंय आमचं. काल सगळं धुवून घेतलंय बघा, चका चेक करून टाकले ते एकदम भांडी कुंडी. हे बघा, हे बघा सगळं असं खसा खसा लाद्या बिद्या सगळं. पाणी भरून ठेवलंय आम्ही आज. पाणी कमी येते जरा आम्हाला, पहिलं भरपूर यायचं, आता कमी यायला लागले.
अगं ते लई विचित्र कॅमेरा बंद कर.
काय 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 म्हणली ग?
बंद कर जरा.
बंद कर म्हणती वय.
मम्मी
हसली वय. आधी तोंड कसं होतं तुझं दाखव.
बंद कर, तू वेडी झालीस.
नाही करीत जा, नाही करीत जा. मला येडी म्हणती बघा, थोड्या खुशीमध्ये पण येडी म्हणती मला.
दोन मिनिटं कॅमेरा बंद कर ना. आता तुला दुःखात पण वेडी सांगते.
खरं नाही काय सुद्धा. चला ठीक आहे तर मग सुनबाई काय वाटतंय पंखा पुसून ठेवू का मग कॅमेरा? हा नका नका तिकडं नका. आता भोसले काका गेलेत तिकडं ह्याला ना, ह्याला काय म्हणते त्या डेला, कळलं का?